कधी विचार केलाय का की किती इतिहास दडलेला आहे आपल्या देशात? किती अशा जागा आहेत ज्या हजारो वर्षापासून तशाच्या तशा उभ्या आहेत. काही शब्द बोलत नाहीत पण सगळं सांगत राहतात. जिथं एक एक सम्राटाने तख्त सांभाळलं, जिथं संगीताच्या सुरांनी राजदरबार भारून टाकला आणि जिथं तलवारीने केवळ युद्ध नाही तर स्वातंत्र्याची पहिली जाणीव निर्माण केली. अशा ठिकाणी गेल्यावर काही क्षण तुम्ही फक्त बघत राहता, कारण तिथं प्रत्येक वळणावर, प्रत्येक भिंतीवर इतिहासाचा ठसा दिसून येतो. तर फ्रेंड्स, मी नुसतीच एका अशा किल्ल्यावर आलेले आहे, ते एक प्राचीन साम्राज्याचं जिवंत पुस्तक असल्यासारखं आहे. राजा मानसिंगची छत्री, गुहात कोरलेली जैन मंदिरं आणि अतिशय सुंदर सासभाऊ मंदिर या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. आणि हो, जर तुम्ही संध्याकाळी आलात तर सूर्यास्ताच्या झळाळत्या प्रकाशात हा किल्ला अजून जास्त तुम्हाला जिवंत वाटू लागतो. तर चला माझ्यासोबत अनुभव घ्या, ते म्हणजे ग्वालियर किल्ल्याचा. अद्भुत इतिहास, वास्तुकला आणि निसर्ग सौंदर्याने नटलेला हा किल्ला तुम्हाला खरंच भारावून टाकेल. ग्वालियर किल्ला साधारणतः 3 किलोमीटर लांब आहे आणि खूप उंचावर असल्यामुळे शहराच्या कुठल्याही भागातून तुम्ही हा किल्ला बघितला तरी आपल्या नजरेत पडतोच. पण या किल्ल्याचा मला सगळ्यात जास्त भाग आवडला तो म्हणजे मानसिंगचा वाडा. ही वास्तू 15व्या शतकात राजा मानसिंग तोमरने बांधली होती. तुम्ही इथे आल्यावर पाहाल रंगीबेरंगी निळ्या टाईल्स, गुप्त खोलीसारखे भाग आणि छोट्या मोठ्या गॅलऱ्या, एकदम राजेशाही अनुभव आपल्याला देऊन जातो. आणि ह्या फोर्टवर वेगवेगळे महाल आहेत. काही महाल तिकडच्या साईडला आहेत, जसं की कर्ण महाल, विक्रम महाल, जहांगीर महाल. आणि आपण जे आता बघायला जाणार आहे ते आहे मानसिंह महाल. वाव, आता आपण महालात प्रवेश करणार आहे. बापरे, पूर्ण अंधार आहे. मी इथं आहे. कुठं आहेस? वरती. आता हे जे आहे ते राजाचं बेडरूम होतं असं म्हणतात. आणि इथं जे आहेत ना तिथं पडदे लावायचे, ते पडदे लावून इथं राजाचं बेडरूम असं. एकदम नक्षीकाम वगैरे इतकं छान आहे, सगळं व्यवस्थित भारी आहे. अरे देवा, ह्या महालामध्ये समजत नाही कुठं काय काय आहे. म्हणजे इतके एकातून एक दुसरीकडे जाण्यासाठी छान रोड आहेत. आता आपण खाली चाललोय दुसरीकडं. काय काय बघू इकडच्या साईडला पूर्ण अंधार आहे. बापरे फ्रेंड्स, हे काय आहे इथं खाली? टॉर्च दाखव. एकदम अंधार आहे खाली, काही म्हणजे
तर काय विषय आहे, काय कळेना.
काय कळेल, एकदम भूलभुलैयासारखं आहे. तिकडनं आलो आम्ही बहुतेक. भैया चारी चारी साईडने चार दरवाजे आहेत. अरे कुठं आहेस? आलेले आहे.
हे बघा,
कुठे? इकडं जायचं?
हा इकडे एक रस्ता आहे, हा इकडे एक रस्ता आहे. आणि
इकडं जाऊ आपण. इतकं सुंदर आर्किटेक्चर मी क्वचितच पाहिलं असेल. आणि विशेष म्हणजे हा वाडा आतून थोडा थंडसर आणि गूढ वाटायला लागतो, जणू इतिहासाच्या पायऱ्यांवरून आपण चाललोय असं वाटतं. अरे भैया कुठून आलो
जिथं गेलतो तिथं आलो,
तिथं गेलो होतो. म्हणजे हा बरोबर आहे, इथे सुरू आहे.
तिकडून गेलतो, तिकडून गेलो खाली, खालून परत इकडं आलो.
आणि इकडं म्हणजे खाली बरोबर चार ठिकाणी दरवाजे आहेत, ते एकत्र येतात खाली बरोबर मेन. तर फ्रेंड्स, हा राजवाडा मानसिंह तोमरचे वंशज असलेले मानसिंह तोमर यांनी 15व्या शतकात बांधला. तर राजवाडा 2 मजल्यांचा असून त्यात सुंदर अशा रंगीत टाईल्स, भिंतींवर चित्रकाम, अत्यंत बारीक नक्षीकाम असलेली झुंजार वास्तुकला आपल्याला बघायला भेटते.
चल इकडनं रस्ता आहे वाटतं.
बाह्य भागात वापरलेले ह्या निळ्या, पिवळ्या आणि हिरव्या रंगाचे ग्लेस केलेले टाईल्स आजही चमकत असल्यामुळे आपल्या प्रेक्षकांना ते एकदम लक्ष वेधून घेतं.
मस्त महाल होते पहिला भूलभुलैया.
तर तुम्हाला माहिती आहे, या मानसिंग पॅलेसच्या खाली हे खोल तळघर आहे ना, असं म्हणलं जातं की इथे कैद्यांना बंद करून ठेवण्यात जायचं.
लोक एवढे लक्ष ठेवायचे, त्यामुळे लोकांच्या स्मृत्या
आणि काही ठिकाणी अजूनही खिडक्यांमध्ये लोखंडी साखळ्या, अंधारी खोल्या तुम्हाला अशा प्रकारे बघायला भेटतात. तर मुघल काळात या रजवाड्याचा वापर कैदखानासाठी केला होता. आलो आपण बाहेर भुलभुलैच्या महालाच्या.
In the midnight glow where the stars align, we lose ourselves in the rhythm divine. Underneath the sky painted with dreams, we're chasing the echoes of silent screams. Caught in the spell of the cosmic night, where fantasies bloom in the pale moonlight. We'll let go of all that we know and dance in the stardust gentle flow.
तर तसेच फ्रेंड्स, तुम्हाला या किल्ल्यावरती सहस्त्रबाहू मंदिर बघायला भेटतं. हा नाव थोडंसं गमतीशीर वाटतं, पण हे सहस्त्रबाहू विष्णूचं प्राचीन मंदिर आहे. तेलिकाचं मंदिर आहे, जैन शिल्प देखील आहेत आणि गुरुद्वारा देखील आहे. आणि आसपास तुम्हाला तटबंदी, बुरुज आणि इतर भाग देखील पाहायला मिळतात.
तर फ्रेंड्स, ग्वालियर किल्ला हा खरंच खूप मोठा आणि बघण्यासारखं खूप काही गोष्टी आहेत. तर तुम्ही सकाळी आणि दुपारी टाईम काढून या किल्ल्याला नक्की व्हिजिट द्यायला या. तर हा तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद.